बोल. हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर सोनाली पिसे व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत सुशीला, मुरमुऱ्यांचा सुशीला. तर तर एका पातेल्यात तेल घेतलेलं आहे, त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि कांदा आणि कांदे हे टा बारीक चिरलेले कांदे हे टाकून आपल्याला मिक्स करायचे आहे. कांदा परतेच तोरका बघू शकता इथं
हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर आज आपल्याला बनवायचं आहे मुरमुऱ्याचा सुशीला. सुशीला म्हणतात ह्याला आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण हे पोह्यासारखे बनवायचे. तर इथं मी मीडियम साईजचे चार ते पाच कांदे घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. जेवढ्या पाहिजे तेवढ्या भरपूर अशा तिखट मिरच्या आहेत आणि जमजमीत असं बनवायचं आहे ते. तर मी इथं मिरची घेतलेली आहे. त्यासाठी एका पातेल्यात तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकली, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. आता कांदा बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत.
बारीक चिरलेले बघू शकता इथं
तुम्ही बघू शकता इथं टोमॅटो छान असे आपल्याला थोडे मॅश होऊ द्यायचे आणि हे टोमॅटो टाकायचे. मस्त असं सुशीला बनवायचं आहे, खूप टेस्टी आणि खूप छान होतं. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघायला विसरू नका. तर चालू राहू द्या आपला व्हिडिओ आणि बघा तुम्ही. पाणी घेतलेलं आहे टोपल्यात एका आणि हे मुरमुरे आपल्याला भिजवून घ्यायचे, छान असे भिजवून घ्यायचे. जेवढे मऊसूत होतील तेवढे आपल्याला टेस्टी लागते.
इकडे दाखवते,
तर आज नाश्त्यासाठी काय करायचा बेत, काय करावं आणि काय खावं. सुट्टी आहे मुलांना, तर रोज काहीतरी वेगळं करायचं असं त्यांची इच्छा असते. पण काय करता, महिलांना प्रत्येक उन्हाळ्याने एवढा त्रास होत होता मला, म्हणून काही सुचतच नव्हतं. महिलांना काय बोलत होते मी ते आता त्याचे पॉईंट काढू नका. महिलांना प्रत्येक टेन्शन असतं की नाश्त्याला काय बनवायचं, भाजी काय बनवायची, रोज उठून तेच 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 तेच. आणि इथं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी असे हे चाळणीत काढून घेतलेले मुरमुरे आहेत भिजवलेले.
मऊ लुस लुसलुशीत झालेले आहेत बघा.
हे बघा आपले हे मुरमुरे भिजलेले आहेत आणि हे मुरमुरे आता भिजल्यानंतर आपल्याला हे पाण्यात असं काढून घ्यायचे.
आणि त्यानंतर याचं पाणी असं घट्ट पिळून घ्यायचं आहे आपल्याला. अहो हे खूप छान लागते. ज्यांनी कुणी कधी खाल्लं नसेल किंवा बनवलं नसेल तर त्यांनी नक्कीच ही रेसिपी बघा आणि ट्राय करून घ्या. कारण हे कर्नाटक भागात तर अक्षरशः उपवासाला जसं आपण खिचडी वरई वगैरे करून खातो ना, हे लोक कर्नाटक भागात कन्नड लोक हेच खातात. कर्नाटक भागामध्ये ह्याचा सुशिला बनवते आणि हे खाते. जसं साबुदाण्याची खिचडी वगैरे समजतो ना आपण, तशा प्रकारे हे ते क असंच सुशिला बनवून हे खाते. उपवासाला त्यांच्याकडे हे चालतं. तर आता नाश्त्यासाठी आज हा मस्त असं चणचणीत आणि झणझणीत बेत बनवलेला आहे. तर मुलांचं सगळ्यांना फेवरेट आहे, साहेबांना पण आवडतं, पण साहेब आपले चहा चपाती खाऊन गेले. आता मुलांना खूप आवडते, मुलांसाठी बनवलेलं आहे. आता हे भरपूर आहे. आता हे मुरमुरे कुठून आणलं, काय आणलं, तर हे मुरमुरे मला मावशीने दिले होते माझ्या, तर तिला thank you म्हणते. भरपूर होते ते, एक किलोचं का काहीतरी पॅकेट होतं ते. ते आम्ही दोनदा बनवलं बरं का.
किती मऊ आणि लुसलुशीत बघा.
एकदम मऊ असं होतं हे भिजवून.
हम्म.
तर या पटपट खायला, बनवून झाल्यावर, बनवायच्या आधी येऊ नका, कारण बनवून व्हायचं आहे अजून.
तर इथं बघू शकताय आपले टोमॅटो पण.
आता हे टोमॅटो वगैरे छान बऱ्यापैकी मॅश झालेले आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो थोडेसे शिजण्यासाठी मीठ टाकायचं आपल्याला, हलकंसं एकदम. मी तर अर्धा चमचाच टाकलेला आहे. टोमॅटो मस्त असे मॅश झालेले आहेत. जोर जोरात बोलता येत नाही, फक्त ओरडता येतं मला जोर जोरात मुलांवर आणि साहेबांवर.
तर बघू शकताय आपले टोमॅटो किती मस्त असे मॅश झालेले आहेत आणि कांदा पण बऱ्यापैकी मस्त.
मध्ये मध्ये पोरीचा चोंबडेपणा येतो ह्याच्यामध्ये बरं का. तोंड तिचं चालू आहे. ती मी बोलाना झाली किती बोलती, तिला छान वाटतं दिसतं बोलायला. आता हिच्या ह्याच्या पुढचा आवाज तिचाच येईल. शाळा नाही ना, तर काहीतरी कामधंदा केला पाहिजे ना मुलीने. तर याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. तर हळद परतून घ्यायची. कोथिंबीर पण आपल्याला तेलातच टाकून घ्यायची, कारण कोथिंबीर तेलात टाकली म्हणजे थोडंसं तेलात पण परतली जाईल. त्यानंतर आपण जे घे भिजवून घेतलेले मुरमुरे होते ते टाकायचे आपल्याला याच्यामध्ये.
तुम्हाला पण असं वेगळं काय करून खाऊ वाटत असेल तर नक्कीच हे ट्राय करून बघा. थोडं हे कर हात कर चवीपुरतं मीठ टाकायचंय, तर मी बऱ्यापैकी मीठ टाकलेलं आहे. आणि हे जे होते ते कच्चे शेंगदाणे अगदी ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत, तर ते आपल्याला ह्याच्यात जेवढे गरजेनुसार वाटणार आहे तेवढे टाकायचे. मला हे सगळेच पाहिजे होते,
हम्म.
जेवढे मला पाहिजे होते याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तेवढेच मी टाक वाटून घेतलेले आहे. अगदी ओबडधोबड वाटलेलं आहेत, मोठे मोठे थोडंसं. आता ह्याला छान असं परतून घ्यायचं आपल्याला, एकजीव करून घ्यायचं याचं छान. तुम्ही तळून पण शेंगदाणे टाकू शकता, फुटाण्याचे डाळे टाकू शकता. तर मला आवडलं की वाटून वाटलेले शेंगदाणे टाकावे, छान लागतं आणि टेस्ट पण छान येते ती. आणि असे शेंगदाणे टाकले की पोरं काढते, मग ते आयडिया छान आहे की आपलं वाटून टाकायचं. तर हे छान आपल्याला भाजू द्यायचंय थोडंसं. तर या मस्तपैकी हे सुशीला खायला. आता इथं बघा पोरांचे चोचले काय आहेत, तर ह्याच्यातले हिरवी मिरची काढून द्यायची. हिरवी मिरची जात नाही त्यांना. अशा तिखट भाज्या किती पण खातील. आणि हे सुशीला बघा आपला मस्त आणि छान असं झालेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं एवढं छान झालेलं आहे. आणि खूप टेस्ट लागते आणि खूप छान पण लागते हे नाश्त्याला. पोहे पण पोहे टाईपच आहे, फक्त पोहे पाण्यात आपण हे करतो, पाणी नितळतो, तसं हे पोह्याचं पाणी पिळून घ्यायचं नाही यायचं. तर आता हे माझ्या लेकाला देत आहे हिरव्या मिरच्या काढून. तर ज्यांना कोणाला हे आवडतंय त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आपले व्हिडिओ कसे असतात हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थोडी रेसिपीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला भेट द्या माझ्या. तर बघा तुम्ही हे सगळं मी काढून दिलेलं आहे. मुलांसाठी शेंगदाणे, पालेभाज्या वगैरे किती पौष्टिक असते, तर ते न खाता मी कालचा व्हिडिओ टाकलाच होता. हे असलं काही खायला नको, पण कुरकुरे वगैरे ते खूप पौष्टिक असतात. मुलांना असं वाटतं की कुरकुरे आपल्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि कुरकुरे खावं, आणि तसंच करतो मुलगा. आणि मुलीचं पण तसंच चाललेलं असतं की कुरकुरे आणावे आणि खावे. तर तुम्ही बघताय कालचे कुरकुरे किती होते. मला बरेच जणांनी असं विचारलं एवढे कुरकुरे कुठनं आणलं. रात्री एक जण विचारलं आता काय सांगायचं, ते कुरकुरे कुठनं आणले, काय आणले, लई चौकशा लागतात लोकांना. तर हे चौकशा मी त्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं होतं की हे कुरकुरे एकदम आणलेले नव्हते, थोडे थोडे कुठं जाईल तिथं दुकानात एकदा दोनदा असे आणलेले होते, ते दोन तीन वेळेस आणलेले होते ते, आणि ते तेवढे झाले होते परात भरून कुरकुरे. तर तुम्ही बघू शकता आपला हे मस्त सुशिला झालाय, कुरकुऱ्यांपेक्षा सुशिला मस्त आहे. तर आता माझ्या ताटात सगळे हिरवी मिरची झालेले आहेत आणि शेंगदाणे. तर मी आता टेस्ट करून बघते.
मऊ लुसलुशीत खुसखुशीत असे झालेले आहेत सुशीला.
हम्म, एकच नंबर. बघा एक मिरची निघाली तरी काढण्यात आली त्यातून.
मस्त.
खूप छान असे झालेले आहेत आणि तिखट पण मस्त झालेले आहेत, असं झमझमीत झालेले आहेत. तर कुणाला आवडतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ह्या पद्धतीने तुम्ही पण बनवून खावा ज्यांना कुणाला माहीत नसेल ते. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना. या पटपट नाश्ता खायला करायला. आता हे डबलदा नाश्ता झालाय माझा. सकाळी ब्लड द्यायचं होतं, फास्टिंग आणि पीपी शुगर करायची होती माझी टेस्ट, तर त्यासाठी सकाळी एकदा शेंगदाण्याची चटणी चपाती झाली होती माझी खाऊन. आणि आता हे, कारण घरात शुभकार्य म्हणलं किंवा काही असं लग्नाला वगैरे आपल्याला कुठं बाहेर थोडी दगदग खूप झाली होती, शुभकार्यामध्ये दगदग पण झाली होती लग्नाच्या हे टायमात आपली, तर त्याचा त्रास एवढे दिवस झाला नाही, पण आता नेमकं कामाला जायचं म्हणलं की त्याचा त्रास चालू झाला मला, म्हणून आज शुगर चेक करण्यात आली. तर आज शुगर चेक केलेली आहे. आता डॉक्टर संध्याकाळी रिपोर्ट कसा आहे ते काय माहिती आणि डॉक्टर काय म्हणतात, कारण शुगर वाढलेलीच असणार आहे, त्यामुळेच त्रास झाला, भयंकर त्रास झाला. आणि त्रास होतच होता नॉर्मली पण, पण मी बरंचसं असं अंगावर काढलं होतं, पण आता आज अजिबात सहन नाही झाला. तर आज ब्लड चेक केलेला आहे, आता रिपोर्ट बघू उद्या कसे येतात संध्याकाळी. आज पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिपोर्ट सांगेन माझा कसा आलेला आहे. तर चला या नाश्ता करायला आणि मला पण करू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Gurudev.